त्याच्या मागे लागण्यापेक्षा ना आपण पेवरवर जास्त अधिकाऱ्यांना भर देऊन, शेवटी आपलाच पैसा आहे ना, पैसा काय ते त्यांच्या खिशातून देत नाही, तर आमचा पैसा आम्हाला कसा वापरायचा ते तुम्ही आमच्यासाठी बघा ना. तुम्ही तुमचा कॉन्ट्रॅक्टर, अच्छा दुसरं पॅचवर्कचा कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला आपण ब्लॅकलिस्ट केले, कुठल्या कॉ- त्या कॉन्ट्रॅक्टरबद्दल कधी एक तरी कोणीतरी तक्रार दिली का? प्रत्येक गोष्टीचं एक एस्टिमेट असतं. कुठलीही विषय जेव्हा आम्ही जेव्हा नालासोपाराला काम करायचो, कुठलाही टेंडर निघाला, कुठलंही काम निघालं तर त्याचं एस्टिमेटचे एक फलक लागायचे की बाबा एवढं त्याच्याकडे खडीकरण आहे, एवढं त्याच्यात लेअर आहे, हे सगळ्या या गोष्टी आपल्याला माहीत नाही. तो येतो, लेअर मारून जातो, बिल काढून जातो. माझं मत हे जे रोजचं आहे ना, त्याचे जे महिन्याची कमाई, हप्त्याची कमाई बंद करायला पाहिजे आणि पेवर ब्लॉकवर जास्त भर द्या. पेवर ब्लॉक नाही, एम एम आर डी महानगरपालिका रस्ता करेल तेव्हा करेल, आम्हाला सध्या पेवर ब्लॉक लावून द्या. आता पावसाळा पण गेला, सगळं गेला. तुम्ही काय पावसाळ्याला पाऊस आला की का, का काम चालू करता? कशाला पावसाळ्याची वाट बघायची? खड्डे काय पावसाळ्यातच पडतात का?